ग्रामीण भागातील शेतकरी, व्यापारी, वाहन कर्ज, बचत गट आणि हुशार विद्यार्थी यांना शैक्षणिक कर्ज देऊन त्यांना सक्षम करण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्रानं नेहमीच पुढाकार घेतलाय. शेतीपूरक व्यवसाय सक्षम करण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज देऊन स्वतःचा व्यवसाय उभा केलाय. त्यामध्ये महाराष्ट्र बँकेचा मोठा वाटा आहे. ग्राहकांनी बँकेच्या विविध कर्जाच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन बँक ऑफ महाराष्ट्राचे विभागीय व्यवस्थापक सुनीता दुर्गा यांनी व्यक्त केलं. कूर इथं झालेल्या मेळाव्यात त्या बोलत होत्या. बँक ऑफ महाराष्ट्राच्या बिद्री, कूर आणि गारगोटी शाखांच्या वतीनं भुदरगड तालुक्यातील कूरमध्ये ग्राहक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात विभागीय व्यवस्थापक सुनीता दुर्गा यांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या विविध कर्जांच्या योजनांची माहिती दिली. आपण कष्टानं मिळवलेली पुंजी सुरक्षित ठेवायची असेल तर या बँकेत ठेव स्वरूपात पैसे ठेवावेत. सामान्य माणसाला सक्षम करण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्रानं अनेक कर्जाच्या योजना राबवल्या आहेत, त्याचा फायदा घ्यावा. त्यासाठी बँक तुमच्या पाठीशी असल्याचं दुर्गा यांनी सांगितलं. महाकृषी समृद्धी योजना, त्याचबरोबर कृषी क्षेत्रातील तसंच वाहन कर्ज, गृहकर्ज, व्यवसाय कर्ज याची माहिती दिली. मेळाव्याला नितीन सर्वगोड, उमेश शिंदे, धनंजय निलेवाड, किशोर पाटील, मोहित श्रीवास्तव, अजय हुपरीकर, दीपक कुमार, कृष्णात पाटील यांच्यासह बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि राधानगरी, भुदरगड, कागल तालुक्यातील ग्राहक उपस्थित होते.